सुनते हैं मराठी में मुख्य समाचार.
आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी विराजमान झाल्यानं शेतकऱ्यांच्या आशा आणि अपेक्षा आणखीन उंचावल्या आहेत. महाराष्ट्रातही शासन शेतकऱ्यांच्या हिताचेच निर्णय घेत आहे. केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या माध्यमातून पिकांना चांगली किमान आधारभूत किंमत मिळेल आणि शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल, अशी अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल कृषी मूल्य आयोगाच्या बैठकीला उपस्थित संबोधित करताना व्यक्त केली. भारत आणि जपान दरम्यान सागरी सरावाला जिमेक्स 24 जपानच्या योकोसुका इथं सुरुवात झाली. या दोन्ही देशांचे नौदल संयुक्तपणे समुद्रात युद्धकौशल्य वाढवण्यासंदर्भात अभ्यास करतील, तसंच परस्पर कार्यक्षमता वाढवण्याच्या तंत्राबाबत सराव करतील. भारतीय नौदलाचे स्वदेशी स्टेल्थ फ्रिगेट INS Shivalik ही नौका, तर जपानचं क्षेपणास्त्र विनाशक JS Yugiri या सरावात सहभागी होत आहे. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे प्रख्यात सरोदवादक राजीव तारानाथ यांचं काल कर्नाटकात म्हैसूर इथं निधन झालं. ते 91 वर्षांचे होते. त्यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी म्हैसूर इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. उस्ताद अली अकबर खान यांचे शिष्य असलेल्या तारानाथ यांनी गेले कित्येक वर्ष जगभरातील रसिकांना आपल्या सरोदवादनानं मंत्रमुग्ध केलं. त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजल्या गेलेल्या अनेक कन्नड चित्रपटांना संगीतही दिलं आहे. 1919मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. ICC T20 पुरुष विश्व करंडक स्पर्धेत आज संध्याकाळी न्यूयॉर्क इथं भारताचा अमेरिकेशी सामना होणार आहे. दोन्ही संघांनी यापूर्वी प्रत्येकी 2 सामने जिंकले आहेत. भारतानं स्पर्धेत याआधी खेळलेल्या सामन्यात पाकिस्तान आणि आयर्लंडला पराभूत केलं आहे, तर अमेरिकेनं कॅनडा आणि पाकिस्तानवर विजय मिळवला आहे. त्यामुळे धावांच्या दरांच्या आधारे भारत गुणतालिकेत पहिल्या तर अमेरिका दुसऱ्या स्थानावर आहे. आंतरराष्ट्रीय योग दिवसाच्या पार्श्वभूमीवर माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं काल आंतरराष्ट्रीय योग दिवस माध्यम पुरस्काराच्या तिसऱ्या आवृत्तीची घोषणा केली. यावर्षी 3 श्रेण्यांमध्ये 33 पुरस्कार दिले जातील. इंग्रजीसह 22 भारतीय भाषांमध्ये काम करणाऱ्या मुद्रित, दृकश्राव्य आणि रेडिओ श्रेणींमध्ये हे सन्मान प्रदान केले जातील. प्रसारण मंत्रालय नोंदणी असलेल्या सर्व प्रसारण कंपन्या या पुरस्कारासाठी पुढील महिन्यात 8 तारखेपर्यंत अर्ज करू शकतात. यवतमाळ जिल्ह्यात मान्सूनच्या पहिल्याच मुसळधार पावसामुळे दारव्हा तालुक्यातील बोरी अरब गावाजवळील पूल पाण्याखाली आला आहे. परिणामी यवतमाळ ते दारव्हा मार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. 3 तासानंतर पुराचे पाणी ओसरल्याने वाहतूक सुरू झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.